Vijayadashami निमित्त दिंडलकोप या गावामध्ये आलो आहोत. आज मी सर्वप्रथम या सर्व शेतकऱ्यांना, या गावातील सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना मी माझ्या यूट्यूब चॅनल Bhakti-Shaktiद्वारे शुभेच्छा देतो. आणि आज मी हा प्रथमतः हा कार्यक्रम पाहिलेला आहे की त्या उत्सुकतेने हे या गावचे शेतकरी आपल्या बैलांना सजवून या Vijayadashami निमित्त इतक्या मोठ्या संख्येने ह्या बैलजोड्या बाळगलेल्या आहेत. आमच्या चंदगड तालुक्यामध्ये हे दिंडलकोप गाव हे कर्नाटक बॉर्डरचं पहिलं गाव आहे आणि बॉर्डरचं, आणि या गावामध्ये इतक्या जास्त प्रमाणामध्ये बैलगाड्या आणि बैल पाळले जातात. आणि यातून हा एक बोध घ्यावासा वाटतो की आमच्या ह्या गावाला एक शेतकऱ्यांचं आदर्श गाव म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण इथं येणारा प्रत्येक माणूस हा आपल्या बैलांना चांगल्या प्रकारे पालनपोषण करून चांगल्या प्रकारे आज नटून इथे आलेला आहे. आणि आज मला सुद्धा अभिमान वाटतो की आपण बाकी दृश्यांचे फोटो काढतो जाऊ, पण शेतकऱ्यांच्या ओरिजिनल शेतकरी जे आज बैलांची जोपासना करतात त्यांना पण असं वाटतं की हे एक गाव आदर्श गाव, एक शेतकऱ्यांचं एक बळीराजाचं आदर्श गाव म्हटलं वावगं ठरणार नाही. आणि या गावाचा आदर्श आम्ही चंदगड तालुक्यातील इतर गावांनी, शेजारच्या गावांनी घेणं आज काळाची गरज आहे. आपण आज या शेतकऱ्यांना विचारू की यांच्या भावना काय आहेत. बाबा, हे केव्हापासून चालू होतं खरेदी? वाडवडिलापासून चालू आहे. पहिला तुम्ही काय करता, गावामध्ये बैलांना नटवता, त्यानंतर बसवेश्वरच्या मंदिरामध्ये असता आणि मग इथे येऊन गावात प्रवेश करता. आज परत या गावचे जे अध्यक्ष आहेत त्यांना विचारू की कसं वाटतं ह्यो कार्यक्रम मुलांनी आयोजित केलेला आहे, या मुलांना हा कार्यक्रम कसा वाटतो? चांगला वाटतो. आता या शेतकऱ्यांची मुलं पुढे येऊन ते हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करतात, त्यांना विचारू की तुमच्या करण्यामागचा उद्देश काय आणि खरोखर कसली युवांना ताकद आली.
हे आमच्या गावात जे असा रोग आलेला आहे ते आमच्या गाव सर्व हे केलेलं आहे. तर आम्हाला काय होऊ नये त्याचा माझा उद्देश आहे.
या गावामध्ये मला वाटतं या कर्या स्पर्धामध्ये दर्जा 7 जोड्या पाळल्या जातात आणि त्या माध्यमातून हे काम केलं जातं. मी आता आज संबोधित करतो की आज या मुलांना म्हटल्याप्रमाणे, शेतकऱ्याच्या मुलांना म्हटल्याप्रमाणे जी रोगराई येते अशा वेळेला सरकारनं यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, या बैलगाड्याच्या बैलांचं संरक्षण केलं पाहिजे आणि या ज्या लस आहेत त्या सगळीकडे उपलब्ध. आज 40 जोड्या इथे आहेत या छोट्याशा गावामध्ये आणि काही जोड्या झाल्या नाहीत. त्याचं कारण आहे कुठेतरी लाग लागण झालेली आहे आणि अशा वेळेला सरकारनं यांच्यावर उपाययोजना करावी हीच मी माझ्या चॅनलतर्फे.
भिडण्याला देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. रोषात उडवीत धुरळा, आला bailgada. एक नंबर हाय आपला, आला bailgada. रोषात उडवीत धुरळा, आला bailgada. आता एक नंबर हाय आपला, आला bailgada.
सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला. गोड गोड निवद दाऊ पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी. झटला तो रातंदिस, सोसतोस वादळी वार, किती गुण गाऊ तुझ मी. झुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. पळतू पायात भिंगरी बांधून हलवून टाक जिल्हा. चल सर्जा हो तयार, जिंकायचं हाय औंधा. लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांधा.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता bailgada नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. bailgada नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. एक नंबर हाय आपला, आला bailgada. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. आता एक नंबर हाय आपला, आला bailgada. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला. देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. एक नंबर हाय आपला, आला bailgada. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. आता एक नंबर हाय आपला, आला bailgada.
सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला, गोड गोड निवद दाऊ पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी. झटला तू रातंदिस, सोसतोस वादळी वार, किती गुण गाऊ तुझ मी. धुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. पळतू पायात भिंगरी बांधून हलवून टाक जिल्हा. चल सर्जा हो तयार, जिंकायचं हाय औंधा. लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांधा.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता bailgada नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समदीकडं हाय आपल्या नावाचा गाजावाजा. bailgada नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समदीकडं हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. एक नंबर हाय आपला, आला bailgada. जोशात उडवीत धुरळा आला bailgada. आता एक नंबर हाय आपला, आला bailgada.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. रोषात उडवीत धुरळा, आला bailgada. एक नंबर हाय आपला, आला bailgada. रोषात उडवीत धुरळा, आला bailgada. आता एक नंबर हाय आपला, आला bailgada.
सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला, गोड गोड निवद दाऊ पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी. झटला तू रातंदिस, सोसतोस वादळी वार, किती गुण गाऊ तुझ मी. झुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. तू पायात घुंगरे बांधून हरवंटात जिंका.
आणि या प्रकारे घरी आल्यानंतर परत त्यांच्या घरामध्ये ह्या बैलांचं यथोच्च पूजा केली जाते. ज्यांनी एवढे काबाड कष्ट केलेले आहेत आपल्या परिवारासाठी, त्या बैलांचं आज इथं घरी परत पदार्पण करताना त्यांची पूजा केली जाते.
शेतकऱ्याने कितीशे अतिशय चांगल्या प्रकारे बैलांना आज नटवलं आहे, त्यांच्या शिंगांना कलर केला आहे, गोंडे लावलेले आहेत, त्यांचे डोळे रंगवलेले आहे, बैलांना मूर्तीप्रमाणे कलर दिलेला आहे आणि इतक्या उत्सुकतेने हा त्यांनी एक पोळ्याप्रमाणे हा Vijayadashami दिवशी हा एक बैलांचा उत्सव साजरा करतात.
ए सना बरं की तिथे वाट आतमध्ये काय तू एवढा मोठा माणूस.
हा आता बरोबर आहे. हा आरती करा. राहू दे, राहू दे, काय नाही झालं.
हर हर महादेव,
हर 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 महादेव.